मेष राशी. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. कौटुंबिक वातावरण चढ उतारांनी भरलेले असेल. वादग्रस्त विषयांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रवासात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 10. वृषभ राशी. तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल चांगले राहील. आरोग्याच्या दृष्टीने दिवस खूप चांगला आहे. वैवाहिक जीवन सुखी व आनंदी असेल. बुद्धिमान लोकांच्या संगतीचा तुम्हाला फायदा होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 12. मिथुन राशी. आज तुमच्या मनात खूप प्रश्न निर्माण होतील. तुमचे उत्पन्न आणि खर्च यात संतुलन राखा. कुटुंबात एखाद्या गंभीर विषयावर चर्चा होऊ शकते. एखाद्या शुभ कार्यावर पैसे खर्च होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 15. कर्क राशी. आज तुम्ही तुमच्या कुटुंबाची खूप काळजी घ्याल. कामाच्या ठिकाणी नवीन मित्र बनवू शकता. लग्नाची बोलणी करण्यासाठी दिवस शुभ आहे. नोकरीच्या नवीन संधी आज मिळू शकतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 17. सिंह राशी. व्यावसायिक कामे व्यवस्थित पार पडतील. आज पोटाच्या समस्या जाणवू शकतात. कामाच्या ठिकाणी वादविवाद होण्याची शक्यता आहे. आज तुमचे दिखाव्यावर जास्त पैसे खर्च होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 15. कन्या राशी. खूप दिवसांपासून रखडलेले काम पूर्ण होऊ शकते. मित्रांच्या मदतीने व्यवसायात नफा होईल. कौटुंबिक वाद मिटण्याची शक्यता आहे. तुमच्या क्षमता दाखवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 19. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी आजचा दिवस सामान्य राहील. आरोग्याच्या बाबतीत आज निष्काळजी राहू नका. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. अनावश्यक वादांपासून स्वतःला दूर ठेवा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 11. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा पूर्ण प्रभाव राहील. तुमच्या मुलांवरील तुमचे प्रेम आणखी वाढेल. तुमचे शत्रू तुमच्यासमोर खूपच कमकुवत असतील. तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही खूप मेहनत कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 16. धनुराशी. घरगुती समस्यांनी आज त्रासलेले असाल. व्यवसायात भागीदारांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या इच्छा आज इतरांवर लादू नका. नकारात्मक विचारांपासून स्वतःला आज दूर ठेवा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 18. मकर राशी. वैवाहिक जीवनात प्रेम व आपुलकीची भावना वाढेल. आज लोक तुमचा शब्द पाळतील. स्पर्धा परीक्षेत मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. आज तुमचे मानसिक आरोग्य चांगले असेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 14.
कुंभ राशी. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतील. व्यवसायातील अडचणी काही प्रमाणात दूर होतील. गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. विरोधकांवर आज तुमच्या विचारांनी मात कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 17. मीन राशी. कुटुंबामध्ये आज काही गोष्टींवर वाद होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी बोलताना विचारपूर्वक बोला. उधार असलेले पैसे आज परत करावे लागू शकतात. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 13.